नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीतील महात्मा गांधी हॉस्पिटलमधील प्रसूत विभागामध्ये रुग्णांच्याकडे दुर्लक्ष. निपाणीसह आजूबाजूच्या परिसरातील गरीब व गरजू महिलांनी प्रसूतीसाठी महात्मा गांधी रुग्णालयात दाखल होतात. सर्वांना याचा फायदा व्हावे यासाठी कर्नाटक सरकारने मोठी रुग्णालये बांधली आहेत, पण डॉक्टर व स्टाफचे दुर्लक्ष होत आहे. शनिवारी रात्री प्रसूत झालेल्या महिलेच्या बाळाचे तब्येत बिघडला होता. त्यावेळी रुग्णालयातील नातेवाईकांनी उपचारासाठी मागणी केली असता स्टाफने खाजगी रुग्णालयाकडे घेऊन जाण्यास सांगितले. तसेच त्या बाळाला घेऊन जाण्यासाठी रुग्णवाहिकेची की मागणी केली होती, पण त्यावेळी त्या ठिकाणी असलेले स्टाफने रुग्णवाहिकेची उपलब्ध नसल्यामुळे त्यांनी खाजगी रुग्णालयाकडे जाण्यासाठी दुचाकीवरून घेऊन जाण्यास सांगितले. यावेळी नातेवाईकांनी याबद्दल तक्रार केली आहे की रुग्णांना सेवेसाठी चोवीस तास तज्ज्ञ डॉक्टर व रुग्णवाहिकेची सुविधा पुरविली पाहिजे, असे रुग्णांच्या नातेवाईकांनी सांगितले. काही वेळा प्रसूतीसाठी सुद्धा गांधी हॉस्पिटलमधून खाजगी रुग्णालयाकडे प्रसूतीसाठी पाठविले आहेत. तरी याबद्दल प्रशासन अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन होणारी गैरसोय दूर करावी अशी नागरिकातून बोलली जात आहे. रुग्णालयाची गरीब रुग्णांना पुरेपूर लाभ घेता यावी असे सांगितले. सेवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.